या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. निफाड तालुक्यातील मानोरी खुर्द परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. येथील स्थानिक शेतकरी कैलास शेळके यांच्या गट क्रमांक 129 मधील शेतात एका मादी बिबट्याने आपल्या बछड्यांसह ठाण मांडल्याचे समोर आले. मात्र ग्रामस्थांनी प्रसंगावधान दाखवत वनविभागाच्या मदतीने तीनपैकी दोन बछड्यांना जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी धाव घेतली. मादी बिबट्या पिकाच्या दाट आडोशाचा फायदा घेऊन पसार झाली, मात्र तिचे तीन बछडे तिथेच अडकले होते. ग्रामस्थांनी अतिशय शिताफीने आणि एकजुटीने शोध घेत तीनपैकी दोन बछड्यांना पकडून जेरबंद केले. ड्रोनच्या साहाय्याने मादीचा शोध सुरू आहे. दोन बछडे हाती लागले असले तरी तिसरा बछडा आणि मुख्य म्हणजे मादी बिबट्या अद्याप परिसरात दडून बसलेली आहे. मादी बिबट्या बिथरलेली असल्याने ती अधिक हिंसक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वनविभागाने तातडीने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला असून ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्याने ऊसाच्या आणि इतर पिकांच्या शेतात मादीचा शोध घेतला जात आहे. SK9 Yeola न्यूजसाठी लासलगाव प्रतिनिधी पंडित मुदगल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sky Suites and Banquet Hall. Birthday party, साखरपुडा, डोहाळे जेवण, कंपनीच्या मीटिंग, आयुष्यातील सुखाचे क्षण या सर्व शुभ कार्यासाठी भव्य एसी हॉल. तसेच मुक्कामासाठी लक्झरियस स्टे, फ्री वायफाय, भव्य कार पार्किंग, फिटनेस करता जिमची सुविधा उपलब्ध. ठिकाण Sky Suites and Banquet Hall, Darade complex, तिसरा मजला, नगर मनमाड महामार्ग, येवला. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा.